Hello friends, welcome back to M S Aari Work Classes. तर आजच्या क्लासमध्ये आज आपण पाहणार आहोत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मटेरियल आणि निडल्सविषयी माहिती घेतली. आता त्याच निडल्सला हँडल कसं करायचं आहे, म्हणजेच आरीवर्क करण्यासाठी त्या प्रिपेअर कशा करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डायरेक्टली निडल घेतली आणि त्याने वर्क करू शकत नाही, त्या हातातून निडल तुमच्या निसटते, हातामध्ये व्यवस्थित ग्रीप येत नाही, हे सगळे प्रॉब्लेम होतात. तर त्याचसाठी आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण क्लास हा कवर करणार आहोत. तर याच्यासाठी सगळ्यात अगोदर तर तुमची जी निडल आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपच्या निडल असतात. जसे की तुम्ही स्टीलची यूज करताय, वुडनची वुडनची निडल जर असेल म्हणजेच लाकडी कोटिंगवाली जर निडल असेल त्याला सेट करायची गरज नाही, तिच्या हातामध्ये व्यवस्थित पकडायला ग्रीप येते. पण ज्या या मेटलच्या निडल आहेत त्यांना आपण सेट करणार आहोत. सेट करण्यासाठी तुम्ही सिल्कचा थ्रेड यूज करू शकता, वेगवेगळे थ्रेड आहेत, सिल्क थ्रेड चालतो. त्याचबरोबर जो आपला डोलीचा वगैरे धागा असतो तो देखील डोलीचा धागा पण चालतो. त्याचबरोबर ही पायपिंगची नॉड आहे. आता प्रोफेशनली जर तुम्ही काम करताय तर तुम्ही या व्हाईट कलरच्या नॉडने देखील हे स्टिक करून घेऊ शकता. त्याचबरोबर आता इथं फॅब्रिक ग्लू लागणार आहे स्टिक करण्यासाठी. फॅब्रिक ग्लूचा यूज करून पण आपण हे स्टिक करू. हा डोली थ्रेडचा पॅक आहे. या डोली थ्रेडमधला देखील तुम्ही सिंगल थ्रेड घेऊन पण रोल करू शकता किंवा मग डबल थ्रेडने पण. तर आपण इथे आता दोन टाईपमध्ये पाहू. जसं की आता ही जी निडल पाहता ही डोलीच्या थ्रेडनं सेट केलेली आहे. आता सेम आपण इथे अगोदर डोली थ्रेडनं आणि नंतर जो पायपिंगवाला नॉड आहे त्या पायपिंग नॉडने देखील निडलला फिक्स करणार आहोत. तर इथे आता डोलीचा थ्रेड घेतला आहे. हा डोली थ्रेड घेतल्याच्या नंतर इथे बीड्स वर्कची किंवा स्टीलची निडल दोन्हीपैकी कोणतीही एक निडल घेऊ. इथे मी स्टीलची निडल दाखवत आहे. तर ही ट्वेंटी फोर नंबरची टुलिपची निडल आहे, जी की ॲज अ बिगिनर्स तुम्ही यूज करू शकता. नॉर्मल तुम्ही घरी क्लास करताय म्हणजेच व्हिडिओ वगैरे पाहून क्लास करताय, तुम्ही ही स्टीलची निडल यूज करू शकता. तर इथे जो निडलचा स्टार्टिंगचा पॉईंट असतो तिथे आपलं बरोबर एक बोट ठेवायचं आहे. पाहू शकता, बोट ठेवलं म्हणजे अंगठा ठेवल्याच्या नंतर वरती जो गॅप राहिला आहे तिथे ग्लू लावायचा. ग्लू लावल्याच्या नंतर आता त्याच्यावर घा धागा फक्त असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच त्या निडल निडलला रॅप करून घ्यायचा आहे. निडलला रॅप केल्याने काय होतं, आपल्या हाताला स्वेटिंग वगैरे झाली तर त्या हातातून निसटत नाही, म्हणजे घाम वगैरे आला तर निडल आपल्या हातातून काय होतं, निसटते. जर असं तुम्ही सेट करताय तर हातामध्ये व्यवस्थित ग्रीप येते, निडल निसटत वगैरे नाही आणि व्यवस्थितपणे तुम्हाला ती हँडल करायला सोपी जाते. याच्यामध्ये तुम्ही बीड्स वर्क करताय किंवा कुठलाही वर्क करत असाल तर निडल अगोदर सेट करून घ्यायची. नवीन निडल घेतली म्हणजेच नवीन सुया घेतल्या तुम्ही, अगोदर त्याला सेट करायचं आणि नंतर त्या तुमच्या यूजमध्ये घ्यायच्या डेलीच्या. आता इथे धागाला व्यवस्थित टाईट पकडायचे, असं तुम्ही हातांना रोल करता, डायरेक्टली फक्त निडल फिरवायची, धागा पकडायचा एका ठिकाणी आणि निडल फिरवायची, हे खूप सोपं जातं. धागा नाही फिरवायचा, धागा फिरवला तर काय होतं, आपल्या हाताला व्यवस्थित ग्रीप नाही बसत. तर डायरेक्टली निडल फिरवायची म्हणजे हा धागा पूर्ण निडलला रॅप होतो. अशाच प्रकारे आता हे तुम्ही निडल पुढे सेट होते. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि हो, त्याचबरोबर आपल्याकडे आरी वर्कचं होलसेल आणि रिटेल दोन्ही भावामध्ये मटेरियल मिळतं. जर तुम्हाला मटेरियल वगैरे ऑर्डर करायचं असेल, वरती नंबर आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सॲप करा, तुम्हाला त्याच्या कॅटलॉग आणि डिटेल्स शेअर होतील. त्याचबरोबर आपले बेसिक टू ॲडव्हान्स क्लासेस देखील आहेत ऑनलाईन.
दोन महिन्याचा क्लास राहतो ज्याच्यामध्ये तुमचं बेसिक, ॲडव्हान्स हे सर्व काही वर्क कंप्लीट होतं. त्याचबरोबर ब्लाऊजचे मेजरमेंट्स वगैरे हे देखील क्लासमध्ये शिकवले जातात. आता क्लासमध्ये शिकवले जातात हे टॉपिक तर आपण इथे ऑनलाईनमध्ये पण पाहणार आहात. पण होतं कसं, तुम्ही ऑनलाईन जर क्लास जॉईन केला तर त्याचा फरक असा असतो की तुम्हाला जे काही क्वेश्चन्स पडत आहेत त्याचं तुम्हाला तिथेच आन्सर मिळतं. जसे की आता व्हिडिओमध्ये मी फक्त सांगते ते तुम्ही पाहू शकता. तसंच जर तुम्ही ऑनलाईन क्लास केला तर नक्कीच तुमचे जे काही प्रश्न असतील ते देखील सॉल्व्ह होतील. त्याच्यामुळे ऑनलाईन क्लास देखील नक्कीच ट्राय करा तुम्ही, तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल राहतील. इथे आता धागा रॅप करून झाला आहे. एक्स्ट्राचा जो धागा होता तो कट करून घ्यायचा आणि कट केल्याच्या नंतर तिथे देखील ग्लूने व्यवस्थित सेट करून घ्यायचे. इथे पहा, जिथे स्टार्टिंगला आणि शेवटी दोन्ही ठिकाणी इथे फॅब्रिक ग्लू यूज केलेला आहे. अशाच टाईपमध्ये आता ही झाली निडल सेट करून याच्यामध्ये स्टीलमध्ये जी निडल होती ती सेट करून झाली डोलीच्या थ्रेडनं. डोलीच्या थ्रेडनं निडल सेट झाल्याच्या नंतर पाहू शकता आता ही निडल ज्यावेळेस तुम्ही हातामध्ये पकडणार तुम्हाला दोन्हीमध्ये खूप जास्त फरक दिसेल. तुम्ही विदाऊट निडल सेट करता देखील यूज करा, म्हणजे त्याला धागा न लावता देखील यूज करून पहा आणि धागा लावल्याच्या नंतर यूज करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फरक दिसेल. आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्यासाठी हा व्हिडिओ किती हेल्पफुल राहिला. अगोदर ट्राय करा आणि नंतर कमेंट करा. आता त्याचबरोबर आपली ही निडल पाहू शकता, विदाऊट सेट आणि सेट केलेली निडल दोन्हीमध्ये फरक दिसत आहे. हातामध्ये पकडता येत नाही कारण फ्लॅट असते मध्ये, त्याच्यामुळे याला सेट करून घ्यायचं. आणि ही सेट केलेली निडल, आता निडल सेट केली आहे तर व्यवस्थित पकडू शकता. आणि आपण शक्यतो स्टुडंटला एक निडल ही बिगिनर्ससाठीची जी स्टीलची निडल देतो किटमध्ये, आपल्याकडे किट देखील अवेलेबल आहेत ऑनलाईन क्लाससाठी, आपण स्टुडंटला कुरिअर वगैरे देखील करतो. आता त्याचबरोबर ही जी आहे ही मेटलची निडल आहे बीट्स वर्कसाठीची, म्हणजे जे काही तुम्ही मण्यांचं वर्क करता त्या बीट्सच्या वर्कसाठी ही निडल यूज होत आहे. आता या निडलला देखील आपण व्हाईट दोरीनं सेट करणार आहोत. इथे देखील सेम प्रोसेस आहे, अगोदर खाली ग्लू लावून स्टिक करायचं आणि तोच लावलेला ग्लूने वरच्या साईडला दोरीला राऊंड राऊंड फिरून घ्यायचं आहे. आता जिथं पॉईंट आहे तिथून वरती ग्लू लावा ते वरपर्यंत. आता इथं थोडा स्पेस असल्यामुळे आपण पूर्ण वरपर्यंत कवर करत आहोत. स्टीलच्या निडलला आपण फक्त आपल्याला पाहिजे तेवढंच केलं होतं. आता ही दोरी जी आहे हिला स्टिक करायची आणि सेम वरपर्यंत गोल गोल अशी फिरवून घ्या आणि हेच पुढे कंटिन्यू करायचं आहे.
आता इथं निडल सेट होत आली आहे, कंप्लीट झाली आहे. त्याच्यानंतर ही देखील दोरी कट करायची आणि दोरी कट केल्याच्या नंतर शेवटी देखील ग्लू लावून घ्यायचा, म्हणजे ती निडल व्यवस्थितपणे सेट झाली आहे असं लक्षात येईल. पाहू शकता आता दोरीला थोडा सेट व्हायला टाईम लागतो कारण ती खूप जास्त जाड असते, त्यामुळे त्याच्या वरती आणि खालच्या साईडला दोन्हीकडे पण ग्लू लावायचा आणि बोटामध्ये व्यवस्थित पकडायचा आहे. हे पहा, आता याला थोडं ज्या दोन्ही आपण निडल सेट केल्या आहेत त्या दोन्ही निडलला नॉर्मल असं ड्राय होऊ द्या. ड्राय झाल्याच्या नंतर त्या तुम्ही यूजमध्ये घेऊ शकता. आणि एकदा जर तुम्ही असं सेट केलं तर जोपर्यंत तुमची निडल म्हणजे ब्रेक वगैरे होत नाही किंवा डॅमेज होत नाही तोपर्यंत या लावलेल्या थ्रेडला काही होत नाही, एकदम व्यवस्थित आहे असा सेट राहतो. तर आता जर तुम्ही नवीन आहेत तर तुम्ही डोलीच्या धाग्याचा यूज करू शकता किंवा सिल्क धाग्याचा. जर तुम्ही प्रोफेशनली काम करताय, अनुभव व्यवस्थित आलेला आहे तर तुम्ही अशा व्हाईट दोरीने देखील त्याला सेट करू शकता. म्हणजे व्हाईट दोरीची जास्त ग्रीप हातामध्ये येते, तो जाड धागा असल्यामुळे आपल्याला कॅरी करायला खूप छान जातो. आता अशा प्रकारे आपल्या या निडल्स सेट झाल्या आहेत. एक झाली डोलीमध्ये, सेकंड झाली पायपिंग नॉटमध्ये आणि ही देखील डोलीच्या धाग्यात केलेली आहे. ती दोन तार निडल आहे, अगोदरची मी तुम्हाला दाखवली. आता ही वुडनची निडल असल्यामुळे याला सेट करायची गरज नाही. वुडन निडल आपण नेहमी आहे अशीच यूज करू शकतो. ही आपण बीड्स वर्कसाठी यूज करतो. आता ही जी मी साईडला दाखवते ही देखील मी सेट करून घेतलेली आहे, सेम सेट केलेली आहे. त्याच्यामध्ये सिल्क थ्रेडचा वापर केलेला आहे. सिल्क थ्रेड तुम्ही दोन पदरी तीन पदरी असं घेऊ शकता आणि नंतर त्याला सेट करायचं. म्हणजे तुमच्याकडे जो याच्यातला थ्रेड असेल, डोलीचा असेल, सिल्क असेल, व्हाईट दोरी असेल, यापैकी कशापैकीही तुम्ही सेट करू शकता. हा आहे सिल्क थ्रेड आपण यूज केलेला, तर इथं सिल्क थ्रेडनं सेट केलेला आहे. अशाच प्रकारे आता हे जे तुम्ही मटेरियल वगैरे पाहता याच्यामध्ये तुम्हाला जर सिल्क थ्रेड कोणतंही मटेरियल आरीवर्कचं ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. चार दिवस लागतात डिलिव्हरीसाठी. तुमच्या लोकेशनवरती तुमचं मटेरियल हे तुम्हाला पोहोच केलं जातं. आता इथं आपण हे दोरी वगैरे साईडला घेऊ आणि तुम्ही निडल एकदा ट्राय करा कशा प्रकारे सेट झाले आहेत.
पाहू शकता आता ड्राय पण झाल्या आहेत. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. याच्या अशाच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग भेटूया अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.